पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक वीस बिबवेवाडी शंकर महाराज मठ परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा भव्य रोड शो शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या रोड शोला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. प्रभाग क्रमांक वीस मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार गौरव गणेश घुले, प्रीतम नागापुरे, सौ अस्मिता शिंदे आणि सौ रेश्मा अमराळे यांनी या प्रचाराची धुरा सांभाळली. अजितदादांच्या आगमनानं संपूर्ण बिबवेवाडी परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. रोड शो दरम्यान बिबवेवाडीकरांच्या वतीनं अजितदादा पवार यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. नागरिकांनी भला मोठा हार घालून तसेच स्वामी समर्थांची फोटो फ्रेम भेट देत त्यांचा सन्मान केला. अजितदादांना साथ म्हणजेच विकासाला साथ अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून निघाला. नागरिकांकडून मिळणाऱ्या सकारात्मक प्रतिसादामुळे उत्साहित झालेल्या उमेदवार गौरव गणेश घुले यांनी निवडून आल्यानंतर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. रोड शोमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला मोठं बळ मिळाल्याचं चित्र बिबवेवाडी परिसरात पाहायला मिळालं.
दादा, खरं अजितदादा पवार यांचा रोड शो आपल्या भागात होतोय. उत्साह कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड आहे. काय सांगाल, काय आजच्या या
आज अजितदादांनी आपल्याला आज दिवसभराचा वेळ आपल्या प्रभाग क्रमांक वीस साठी दिलेला आहे. आज सकाळी आता रॅली आहे आपली, दुपारी व्यापारी मेळावा सुद्धा आपण घेतोय आणि संध्याकाळी सहा वाजता आपल्या अण्णाभाऊ साठे सभागृहाच्या इकडं संध्याकाळी सभा सुद्धा घेतलेली आहे. तर अजितदादांचं आपल्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये विशेष लक्ष आहे.
खरं तर दादांनी आज वचननामा आपल्या या ठिकाणी जाहीर केला पत्रकार परिषद घेऊन आणि त्या अनुषंगाने आता प्रभाग क्रमांक वीस मध्ये देखील त्या अनुषंगाने काम होणार आहे.
हो,
काय सांगाल, कशा पद्धतीने आव्हान करायला लागणार?
नागरिकांना एवढं सांगू इच्छितो की येणारा काळ हा आपल्या पुणे महानगरपालिकेसाठी सुवर्ण काळ असणार आहे, ज्याच्यामध्ये अजितदादा पवारांच्या हातनं भरीव अशी कामगिरी होणार आहे आणि शंभर टक्के सोळा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा पुणे महानगरपालिकेवरती फडकल्याशिवाय राहणार नाहीये.
दादा, प्रचार प्रचार बऱ्यापैकी संपत झालाय. काय मतदारांकडून कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
मतदारांचा प्रतिसाद आपल्याला सगळ्यांना पंधरा तारखेला तर दिसेलच आणि सोळा तारखेला त्यांचा कल कुठं आहे ते शंभर टक्के स्पष्ट होईल.
मतदारांशी संवाद साधल्यानंतर मतदार मतदारांच्या काय भावना व्यक्त केल्या?
मतदार मतदार सगळे स्वतः आमच्या बाजूने आहेत, ते त्रस्त आहेत. आताची जी परिस्थिती होती, गेली दहा पंधरा वर्षाच्या वॉर्डामध्ये काम चालू होतं, नगरसेवकांचं काम चालू नव्हतंच खरं तर, तर लोक खूप त्रस्त होती, पण त्यांना आता दिलासा आहे. त्यांच्यातला एक उमेदवार म्हणून आम्ही आपलं राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल, आम्ही चौघही जण तळागाळातले कार्यकर्ते आहोत, लोकांमधले आहोत, म्हणून त्यांना खूप बरं वाटलं की यावेळेस बदल घडल्याशिवाय राहणार नाही.
आजचा रोड शो नेमका कसा चालू होणार आहे, कुठून कसं त्याचं नियोजन असेल?
आज आपला रोड शो आई माता मंदिर चौक, आई माता चौकापासून चालू होणार आहे. गंगाधाम परिसर आपण फिरणार आहे, तिकडून आपला बिबवेवाडी रोडपर्यंत येणार आहे. तिकडून बिबवेवाडी रोडवरनं चिंतामणी भाग एक दोन तीन पर्यंत जाऊन इंदिरानगर परिसर करून परत बिबवेवाडी कॉर्नर पर्यंत, मग नंतर आपला सातारा रोडवरती उरकून श्रांका ज्वेलर्स इकडे संपणार आहे.
हॅलो, मी नीता कुलकर्णी, गेले पंधरा वर्ष राष्ट्रवादी शहर सरचिटणीस आहे. अजित दादा गटात मी सध्या सक्रिय आहे, पण आता असं म्हणण्यात अर्थ नाही, दोन्ही एकच झालंय. सो आमच्या प्रभाग क्रमांक वीस मधनं उमदा आणि उच्च शिक्षित उमेदवार, नामवंत खेळाडू गौरव घुले याला तिकीट दिलेलं आहे. त्यामुळं हा शंभर टक्के निवडून येणार ही राष्ट्रवादीतर्फे मी खात्री देते. जय राष्ट्रवादी, जय गौरव दादा.
नमस्कार, मी सविता झालटे, बिबवेवाडी अ, एरियामध्ये राहते. मी समाजसेविका आहे, परंतु मला गौरवविषयी एक छान तुम्हाला सांगावं वाटेल की हा ल- म्हणजे लहान वयामध्ये खूप छान काम केलेलं आहे. पाच गेली पाच वर्ष तो का खूप छान काम करतो आणि खरंच तो म- सुशिक्षित आहे आणि त्याला सगळ्या चांगल्या मताने निवडून द्यावं ही माझी अपेक्षा आहे.
नक्कीच चांगल्या मताने निवडून येणार आहे आणि छान कर क- कर्तृत्ववान मुलगा आहे तो आणि त्याची आम्हाला फुल गॅरंटी आहे, तो निवडून येणार. बस.
अनुभव आपला या ठिकाणी आहे आणि मुलाला देखील आज तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभं केलंय. एक वडील म्हणून वडीलकीच्या नात्याने संपूर्ण सपोर्ट आहे, अजितदादांचा पाठिंबा या ठिकाणी आहे. कसा चालू आहे प्रचार आणि एकंदरीत वातावरण काय म्हणतं?
सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस पक्षाकडे तिकीट मागितलं त्यापासून तेव्हापासून बघतोय आजपर्यंतचा रोज एवढा भरघोस प्रतिसाद वाढत चाललेला आहे. म्हणजे आजची ही गर्दी बघितली की असं वाटतं की हे बिबवेवाडीकर आम्हाला एवढं प्रेम देतात. म्हणजे हे सगळं आमचं नातं गोतं मित्रपरिवार आजपर्यंत आम्ही केलेल्या कामाची पावती आता आम्हाला मिळत आहे. आजही आम्ही तळागाळामध्ये सगळ्यांमध्ये काम करतोय. माझा मुलगा जवळजवळ माग मागील पंधरा वर्षापासून लोकांशी संपर्कात आहे. प्रत्येकाला तो इथं ज- जन्मही त्यांनी इथंच घेतलाय, पुढचं कार्य इथं करत आहे आणि आज त्याचा प- प्रसिद्धीचा वलय आज बघतोय. इतकी लोक स्वतःहून प्रेमाने इथं आलेली आहेत. आमच्याकडे एकही कार्यकर्ता कुठलंही मानधन न देता का काही न करता स्वतः स्वतःहून आलेले आहेत आणि एवढे मोठे कार्यकर्ते आहेत. आता आमची दादांची फे- फेरी निघणार आहे, त्या फेरीला कमीत कमी आमच्या दोन ते तीन हजार टू व्हीलर असतील, एवढं शंभर टक्के ग्वाही देतो. म्हणजे आजच्या रॅलीमध्येच पाच एक हजार मतदार आमचे असतील की जेणेकरून आजच आमचा विजय प- अख्ख्या पॅनलचा पक्का झाले असं मला वाटायला लागलंय.
साहेब, इथं भाजपचे नेते प्रस्थापित आहे तुमच्यासमोर.
भाजपचे नेते पस्ताईचे जरी असले तरी शेवटी मा- लोकांना काम दिसतं, काम बघतं, त्या कामाच्या पद्धतीने जो काम करतो त्यालाच लोक प्रतिसाद देतात, मतदान करतात. आणि मला सग नक्की खात्री आहे की पूर्ण पॅनल बहु भरघोस मताने निवडून येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
दैनिक Aarambh Parv news करिता लक्ष्मण साबळे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.